आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत ज्याने खरं तर व्यवसायाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला, JimCollins यांचं Good to Great.
हम्म.
आणि त्यातलं मूळ विचार इतका साधा आहे, पण तो खूप महत्वाचा आहे की चांगलं असणंच महान होण्याच्या मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा आहे.
हा विचारच मुळात धक्का देणार आहे, नाही का?
ॲजेक्ट.
म्हणजे आपण नेहमी अपयशाला यशाचा शत्रू मानतो.
अगदी.
पण कॉलिन्स म्हणतात की नाही, चांगलं असणं हा खरा शत्रू आहे. कारण चांगल्या पातळीवर पोचल्यावर आपण समाधानी होतो, आरामात बसतो.
हो, आणि महानतेकडे जाण्यासाठी जी एक अस्वस्थता लागते ना, तीच संपून जाते.
बरोबर.
आणि म्हणूनच आज आपण हे समजून घेणार आहोत की काही कंपन्या म्हणजे अनेक वर्ष साधारण कामगिरी करून अचानक महानतेकडे झेप कशी घेतात.
त्यामागची विचार प्रक्रिया काय?
हो, आपण फक्त कंपन्यांबद्दल नाही, तर ही तत्व आपल्या वैयक्तिक आयुष्यात कशी लागू होऊ शकतात याचाही विचार करणार आहोत. चला तर सुरुवात करूया.
नक्कीच.
तर पुस्तकातला पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा आहे नेतृत्व.
हम्म.
पण हे नेते आपल्या कल्पनेपेक्षा खूप वेगळे आहेत. त्यांना लेव्हल फाईव्ह लीडर्स असं म्हटलंय.
हो, आणि हाच यातला सगळ्यात मोठा विरोधाभास आहे. लेव्हल फाईव्ह लीडर म्हणजे अम, असे नेते ज्या दोन गोष्टींचा एक विलक्षण संगम असतो.
हं.
एकीकडे कमालीची वैयक्तिक नम्रता आणि दुसरीकडे तेवढीच तीव्र व्यावसायिक इच्छाशक्ती.
हं.
हे नेते प्रसिद्धीच्या झोतात राहत नाहीत.
म्हणजे ते मोठे मोठे शो ऑफ करणारे सीईओ नाहीत.
अजिबात नाहीत. ते आरशासमोर उभं राहून यशाचं श्रेय स्वतःला देत नाहीत, तर खिडकीतून बाहेर बघून आपल्या टीमला देतात. आणि जेव्हा अपयश येतं,
तेव्हा ते खिडकीतून बाहेर कारणं शोधत नाहीत.
बरोबर, तेव्हा ते आरशात बघून जबाबदारी स्वीकारतात.
पण एक मिनिट, आजच्या सोशल मीडियाच्या युगात हे खरंच शक्य आहे का? जिथे गुंतवणूकदार, ग्राहक सगळे नेत्याच्या चेहऱ्यावरून, त्याच्या करिश्म्यावरून कंपनीची ओळख ठरवतात.
खूप छान प्रश्न आहे आणि याचं उत्तर हो असं आहे. कदाचित आज स्वरूप थोडं बदलेल, पण मूळ तत्व तेच राहतं. तो त्यामुळे तो नेता नसतानाही कंपनी तेवढ्याच ताकदीने पुढे जाते.
अच्छा.
या उलट जिथे नेताच सर्वस्व असतो, तिथे त्याच्या जाण्याने कंपनी कोसळते.
म्हणजे खरी कसोटी ही आहे की तुमच्यानंतर संस्था किती यशस्वी होते. हा विचारच खूप वेगळा आहे. आता समजा असं एक लेव्हल फाईव्ह लीडर मिळाला, तर त्याचं पहिलं काम काय असेल?
हं. एखादी मोठी योजना बनवणं.
नाही, पुस्तक म्हणतं आधी योग्य माणसं मग योजना. ही तर सगळी विचार प्रक्रियाच उलटी आहे.
बरोबर, याला बसचं रूपक वापरलं आहे. म्हणजे आधी योग्य लोकांना बसमध्ये घ्या.
आणि चुकीच्या लोकांना उतरवा.
हो, आणि प्रत्येकाला योग्य जागेवर बसवा. मगच ठरवा की बस कुठे न्यायची. यामागचं तत्वज्ञान खूप खोल आहे.
म्हणजे कसं?
जर तुमच्याकडे योग्य माणसं असतील, तर बदलत्या परिस्थितीनुसार बसची दिशा बदलावी लागली तरी ते तुमच्या सोबत राहतील, कारण ते तुमच्यासोबत आहेत, कोणत्या तरी एका डेस्टिनेशनसाठी नाही.
पण हे मोठ्या स्थिर कंपन्यांसाठी ठीक आहे.
पण एखादा नवीन स्टार्टअपसाठी हे धोकादायक नाही का, जिथे सुरुवातीलाच एक स्पष्ट दिशा, एक प्रॉडक्ट असणं गरजेचं असतं?
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण इथे योग्य माणूस या शब्दाची व्याख्या समजून घ्यायला हवी. योग्य माणूस म्हणजे फक्त कौशल्याने उत्कृष्ट असलेला नाही.
तर?
तर ज्याची मूल्य आणि कामाची पद्धत कंपनीच्या संस्कृतीशी जुळते तो. असा माणूस स्वतःहून प्रेरित असतो, त्याला सतत मॅनेज करायची गरज नसते.
हं.
स्टार्टअपमध्ये तर याची जास्त गरज असते, कारण तिथे परिस्थिती वेगाने बदलते. एक चांगली योजना चुकीच्या माणसांमुळे अयशस्वी होऊ शकते, पण एक चांगली टीम सुरुवातीची योजना फसली तरी नवीन मार्ग शोधून काढू शकते.
अच्छा, म्हणजे लवचिकता ही टीममध्ये असते, योजनेत नाही.
अगदी.
ठीक आहे, म्हणजे तुमच्या बसमध्ये आता योग्य नेते आहेत, योग्य प्रवासी आहेत, सगळे आपापल्या जागी बसलेत. पण आता बस कोणत्या रस्त्याने न्यायची हे ठरवण्यासाठी तुम्हाला नकाशाची गरज आहे आणि तो नकाशा स्पष्ट दिसण्यासाठी तुम्हाला जमिनीवरचं वास्तव मान्य करावं लागतं.
बरोबर. आणि इथेच तिसरं आणि अत्यंत महत्त्वाचं तत्व येतं, कटू सत्य स्वीकारा.
हो, याला स्टॉकडेल पॅराडॉक्स असं नाव दिलंय.
हो, जेम्स स्टॉकडेल हे व्हिएतनाम युद्धादरम्यान आठ वर्षे युद्धकैदी होते. त्यांना विचारलं की या काळात कोण लोक टिकू शकले नाहीत?
हम्म.
त्यांनी उत्तर दिलं, आशावादी.
हे तर धक्कादायक आहे. आपण तर नेहमी ऐकतो की आशावादी राहा.
इथेच खरी गंमत आहे. ते म्हणाले की जे आशावादी म्हणायचे आपण ख्रिसमसपर्यंत सुटू, आणि जेव्हा ख्रिसमस यायचा आणि जायचा तेव्हा ते खचून जायचे.
अच्छा.
याउलट स्टॉकडेल म्हणतात की जे टिकले ते वास्तववादी होते. ते परिस्थितीची भयानकता स्वीकारायचे, पण त्याचवेळी त्यांचा हा विश्वास कधीच ढळला नाही की शेवटी आपलाच विजय होणार आहे.
म्हणजे एकाच वेळी कटू वास्तवाला सामोरं जाणं आणि तरीही अंतिम यशावर अढळ विश्वास ठेवणं.
हाच तो पॅराडॉक्स. महान कंपन्यांमध्ये अशी संस्कृती असते जिथे कोणीही सत्य बोलायला घाबरत नाही.
पण हे संतुलन साधणं खूप कठीण आहे. सतत वाईट बातम्या किंवा कठोर सत्य ऐकून टीमचं मनोबल खचणार नाही का?
त्यासाठी एक सुरक्षित वातावरण तयार करावं लागतं, जिथे प्रश्न विचारण्याला प्रोत्साहन दिलं जातं, वादविवादाला नाही, जिथे चर्चा होते, आरोप प्रत्यारोप नाहीत.
हम्म.
जेव्हा लोकांना खात्री असते की सत्य सांगितल्याबद्दल शिक्षा होणार नाही, तेव्हाच ते सत्य समोर आणतात. खोटा आशावाद हा वाळूत डोकं खुपसण्यासारखा आहे. धोका टळत नाही, उलट तो आपल्याला नकळत गिळून टाकतो.
आणि जेव्हा तुम्ही हे कटू सत्य स्वीकारता तेव्हा तुम्हाला एक गोष्ट नक्की कळते की तुम्ही सगळ्याच गोष्टींमध्ये जगातले सर्वश्रेष्ठ होऊ शकत नाही.
बरोबर.
आणि हाच विचार आपल्याला पुढच्या आणि माझ्या मते सर्वात आकर्षक संकल्पनेकडे घेऊन जातो, हेजहॉग संकल्पना.
ही संकल्पना एका जुन्या कथेवर आधारित आहे.
कोल्ह्याला शंभर युक्त्या माहिती असतात, पण हेजहॉगला, म्हणजे एका प्रकारचा साळींदर, त्याला फक्त एकच मोठी युक्ती माहिती असते.
कोणती?
संकट आल्यावर स्वतःचा काट्यांचा गोळा करून घेणं. आणि तो प्रत्येक वेळी जिंकतो. संदेश हा आहे की अनेक गोष्टींमध्ये चांगलं असण्यापेक्षा एकाच गोष्टीमध्ये सर्वश्रेष्ठ असणं महत्वाचं आहे.
पण ती एक गोष्ट कोणती हे कसं ठरवायचा? त्यासाठी कॉलिन्स तीन वर्तुळांचा सिद्धांत मांडतात.
हो, पहिलं वर्तुळ, तुम्ही जगात सर्वात चांगलं काय करू शकता.
हं?
दुसरं वर्तुळ, तुमचं आर्थिक इंजिन कशामुळे चालतं, म्हणजे तुम्हाला नफा नक्की कशामुळे मिळतो.
आणि तिसरं वर्तुळ, तुम्हाला मनापासून कशाची आवड आहे.
अगदी. आणि या तिन्ही वर्तुळांचा जो छेदबिंदू आहे, जिथे या तिन्ही प्रश्नांची उत्तरं हो येतात, ती तुमची हेजहॉग संकल्पना आहे.
आणि ही संकल्पना शोधायला वेळ लागतो, पण एकदा का ती सापडली
की पुढचे सगळे निर्णय खूप सोपे होतात, कारण मग तुम्हाला माहीत असतं की कोणत्या संधीला हो म्हणायचं आणि कोणत्या संधीला नाही म्हणायचं.
एकदा का ही दिशा ठरली, ही लेझरसारखी स्पष्टता आली की मग तुम्हाला लोकांना नियंत्रित करायला हजारो नियमांची गरज लागत नाही. आणि इथेच आपण पुढच्या तत्वाकडे येतो, शिस्तीची संस्कृती.
हम्म. आणि शिस्त हा शब्द ऐकून आपल्या डोळ्यासमोर लष्करी नियम येतात, पण इथे अर्थ खूप वेगळा आहे.
काय आहे तो अर्थ?
इथे शिस्त म्हणजे कठोरता नाही, तर शिस्तबद्ध विचार आणि शिस्तबद्ध कृती. ही बाहेरून लादलेली शिस्त नाही, तर आतून आलेली स्वयंशिस्त आहे.
अच्छा, जेव्हा तुमच्या बसमध्ये योग्य माणसं असतात आणि त्यांना हेजहॉग संकल्पनेमुळे कुठे जायचं आहे हे स्पष्ट माहीत असतं, तेव्हा त्यांना ढकलायची गरज नसते.
ते स्वतःहून जबाबदारी घेतात.
बरोबर. इथे स्वातंत्र्य आणि जबाबदारी एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. तुम्ही लोकांना स्वातंत्र्य देता कारण तुम्हाला विश्वास असतो की ते जबाबदारीने वागतील. म्हणजे ही एक अशी संस्कृती आहे जिथे लोक स्टॉप डुईंग लिस्ट बनवतात. कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत हे ठरवणं जास्त महत्वाचं असतं.
अगदी. आणि याच शिस्तबद्ध कृतीला गती देण्याचं काम तंत्रज्ञान करतं, जे आपलं सहावं तत्व आहे.
हो, तंत्रज्ञानाचा प्रवेगक म्हणून वापर हे आजच्या काळात खूप महत्वाचं आहे, कारण आजकाल प्रत्येकजण नवीन टेक्नॉलॉजीच्या मागे धावतोय. ए I, blockchain.
जणू काही तंत्रज्ञानच हेच यशाचं उत्तर आहे. पण हे पुस्तक वेगळंच सांगतं.
काय म्हणतं?
पुस्तक म्हणतं की तंत्रज्ञान हे कधीच यशाचं मूळ कारण नसतं. ते फक्त आधीपासून असलेल्या यशाच्या गतीला प्रचंड वाढवतं.
म्हणजे ते एक बूस्टर आहे.
एक्झॅक्टली. महान कंपन्या कधीच ट्रेंड म्हणून तंत्रज्ञान स्वीकारत नाहीत. त्या आधी आपली हेजहॉग संकल्पना पक्की करतात आणि मग विचारतात की या ध्येयापर्यंत अधिक वेगाने पोहोचण्यासाठी कोणतं तंत्रज्ञान आम्हाला मदत करेल.
अनेक कंपन्या याच्या उलट करतात आणि म्हणूनच त्या अयशस्वी होतात. हे सगळं ऐकल्यावर असं वाटतं की महानता मिळवणं म्हणजे एक मोठा जादुई क्षण असतो. पण शेवटचं तत्व या भ्रमाचा भोपळा फोडतं.
ते आहे फ्लायव्हील इफेक्ट.
महानतेकडे जाणारा बदल हा एका मोठ्या जड चाकाला, फ्लायव्हीलला धक्का देण्यासारखा असतो.
हम्म.
सुरुवातीला प्रचंड ताकद लावूनही ते चाक इंच इंच पुढे सरकतं. ते खूप कठीण आणि निराशाजनक वाटू शकतं. पण तुम्ही सातत्याने एकाच दिशेने धक्का देत राहता.
आणि हळूहळू ते चाक वेग पकडतं.
हो, एक फेरी, दोन फेऱ्या, दहा, शंभर आणि मग एक वेळ अशी येते की त्या चाकाचं वजनच त्याची ताकद बनतं आणि ते स्वतःच्या गतीने फिरायला लागतं.
बाहेरून बघणाऱ्याला तो क्षण ब्रेक थ्रू वाटतो, पण आतल्या लोकांना माहीत असतं की यामागे हजारो छोटे छोटे सातत्यपूर्ण प्रयत्न आहेत.
बरोबर. याउलट ज्या कंपन्या अयशस्वी होतात त्या डूम लूप नावाच्या दुष्टचक्रात अडकतात. ते एका दिशेने चाकाला धक्का देतात, परिणाम मिळत नाही म्हणून दिशा बदलतात.
मग नवीन नेता येतो, तो तिसऱ्याच दिशेने धक्का देतो.
हो, आणि यामुळे ते चाक कधीच वेग पकडत नाही. सातत्याचा पूर्ण अभाव असतो.
तर या संपूर्ण चर्चेतून आपण काय शिकलो? महानता ही कोणतीही जादू नाही किंवा नशिबाचा खेळ नाही. ती विचारपूर्वक केलेल्या निवडींचा आणि अत्यंत शिस्तबद्ध प्रयत्नांचा परिणाम आहे.
आणि ही तत्व फक्त अब्जावधी डॉलरच्या कंपन्यांसाठी नाहीत, ती आपल्या वैयक्तिक आयुष्यालाही तितकीच लागू पडतात.
कशी?
आपल्या आयुष्यात योग्य माणसं कोण आहेत हे निवडणं, आपला वैयक्तिक हेजहॉग शोधणं, म्हणजे मी कशात सर्वोत्तम होऊ शकतो, मला कशातून ऊर्जा मिळते आणि माझी आवड काय आहे याचा शोध घेणं.
आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील कटू सत्य स्वीकारायला शिकणं. सगळं ठीक होईल या खोट्या आशेवर न जगता वास्तवाला सामोरं जाणं.
अगदी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चमत्काराची वाट न बघता आपलं वैयक्तिक फ्लायव्हील सातत्याने फिरवत राहणं.
रोज एक छोटा, योग्य दिशेने केलेला प्रयत्न.
हो, कालांतराने त्यातूनच गती निर्माण होते. चांगल्या आयुष्यावर समाधान मानण्याऐवजी महान आयुष्य जगण्याचा प्रवास प्रत्येकासाठी शक्य आहे. फक्त त्यासाठी धीर, स्पष्टता आणि सातत्य लागतं.
खरंच या चर्चेने विचार करायला एक नवी दिशा दिली आहे. जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाऊया. या पुस्तकात कंपन्या गुडपासून ग्रेट कशा होतात हे सांगितलं आहे. पण एकदा महान झाल्यावर काय?
हम्म, चांगला प्रश्न आहे.
ते फ्लायव्हील एकदा गती पकडल्यावर आपोआप फिरत राहतं का, की ते फिरवत ठेवण्यासाठी तितक्याच किंवा त्याहून जास्त सातत्यपूर्ण प्रयत्नांची गरज आयुष्यभर लागते? महानता टिकवणं हे मिळवण्यापेक्षा जास्त कठीण असतं का?
विचार करायला लावणारा प्रश्न आहे.